श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण आला की सृष्टीचं रूप बदलतं. निसर्ग हिरवागार होतो, मंदिरांमध्ये घंटानाद घुमतो आणि प्रत्येक मनात भक्तीची लहर उठते. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्याचं संपूर्ण महत्त्व, प्रमुख सण, उपासना पद्धती आणि महिन्यातील आध्यात्मिक ऊर्जा. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार पाचवा महिना असतो. याला श्रवण नक्षत्राने भरलेला म्हणून श्रावण हा महिना पूर्णतः भगवान शंकराला समर्पित मानला जातो. वर्षातील सर्वात पवित्र महिना मानला जातो. भक्ती, तप, उपासना आणि व्रतासाठी अत्यंत शुभ महिना आहे. श्रावणात एक जप केला तर लाखो वेळा म्हणण्याइतके पुण्यफळ आपल्याला मिळते असे म्हणतात. श्रावण महिना म्हणजेच पावसाळ्यात मध्यभाग निसर्ग जागतो, हिरवाई बहरते, पंचमहाभूतांपैकी जलतत्व प्रबळ होतं, जे शिवतत्वाशी संबंधित आहे. त्यामुळे शिवामूठ अभिषेक, रुद्रजप, शिवामूठ व्रत याचं विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवार व्रत स्त्रिया व पुरुष भगवान शंकरासाठी सोमवार उपवास करतात. जलाभिषेक, बेलपत्र, शिवामूठ, पंचामृत पूजा केली जाते. ओम नमः शिवायचा जप केला जातो. काही जण 16 सोमवार व्रत सुरुवात इथूनच करतात. शिवामूठ वाहण्यासाठी दर सोमवारी विशिष्ट धान्याची शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. पण माहीत आहे का, प्रत्येक सोमवारची शिवामूठ वेगळी असते हा. आणि ती ही नुसती परंपरा नाही, ती श्रद्धेचं शक्ती स्वरूप आहे. चला तर मग आपण 2025च्या श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारचा कोणती धान्याची शिवामूठ व्हायची आहे ते पाहूया. 28 जुलै पहिला सोमवार तांदूळ, मनशांती व ग्रहशांतीसाठी. 4 ऑगस्ट दुसरा सोमवार तीळ, पितृदोष निवारण व वंशवृद्धीसाठी. 11 ऑगस्ट तिसरा सोमवार मूग, आरोग्य आणि संततीसाठी. 18 ऑगस्ट चौथा सोमवार जव, धनलाभ व करिअरसाठी. गहू, सौख्य, समाधान व कौटुंबिक समृद्धीसाठी. मात्र यावेळेस 4च सोमवार आहे म्हणून गहू तुम्ही इतर सोमवारी कधीही तुम्हाला वाटेल तेव्हा वाहिले तरी चालणार आहे. हीच खरी श्रद्धेची शिवामूठ. साधी दिसते पण शक्तिशाली असते. या श्रावणात दर सोमवार शिवामूठ वाहा, ओम नमः शिवायचा जप करा आणि आपल्या जीवनात शिवकृपा नांदो ही देवचरणी प्रार्थना. श्रावणात एकदा तरी रुद्राभिषेक अवश्य करावा. तो आरोग्य, संपत्ती व शांती देतो.
त्याचप्रमाणे शिवस्तोत्रे व जप, महामृत्युंजय मंत्र, रुद्राष्टक, शिवपंचाक्षरी स्तोत्र आणि शिवतांडव स्तोत्र दररोज दररोज 11 किंवा 118 वेळा म्हणा. ओम नमः शिवायचा जप तर मी सांगतेच आहे तुम्हाला, जेवढा शक्य असेल तेवढा करा. नागपंचमी देवता, आता नागपंचमी मंगळवारी आलेली आहे, तर नागदेवतेची पूजा सुद्धा आपण करतो या श्रावणामध्ये सर्पदोष निवारणासाठी. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नागदेवतेचा उपाय सर्पदोष निवारणासाठी सांगितलेला आहे. अनेक ठिकाणी भक्त गंगेचे पाणी आणून शिवावर अभिषेक करतात, त्याला कावड यात्रा असे सुद्धा म्हणतात. हरतालिका पूजा याच श्रावणात येते. स्त्रियांनी सौभाग्यासाठी केले जाणारे हे व्रत आहे. गणपतीच्या आदल्या दिवशी हे व्रत केले जाते. पार्वतीने शिवलिंग तयार करून उपवास केला, त्याची आठवण म्हणजेच हरतालिका. मानसिक शुद्धी, शरीरशुद्धी आणि संकल्पसिद्धी करण्यासाठी श्रावण महिना उत्तम आहे. विशेषतः साधकांसाठी एकाग्रता, ध्यान, मंत्रसिद्धी साधण्यासाठी श्रेष्ठ काळ. सकाळी लवकर उठून स्नान करावे, शिवमंत्राचा जप करावा, सोमवारी उपवास किंवा फलाहार, दानधर्म, गाईला अन्न, ब्राह्मणांना अन्नदान, काही गोष्टी टाळाव्यात, कांदा, लसूण, मांसाहार, व्यसन. श्रावण महिना हा केवळ सणांचा महिना नाही, तो आपल्या अंतरात्म्याच्या जागृतीचा काळ आहे. भगवान शंकराची कृपा मिळण्यासाठी हेच योग्य वेळ आहे. या महिन्यात जो प्रेमाने शिवाची उपासना करतो त्याचं जीवन निश्चितच शुभ होतं. हर हर महादेव. श्रावण महिन्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद.